तर प्रत्येक आपल्या सणामागची त्यांना स्टोरी सांगा, आपण नक्की सण का साजरे करतो, त्यापैकी पण त्यांना मराठी शब्दांचे काही काही अर्थच कळत नाही. मग इथे शाळांमध्ये मुलं ख्रिसमस सेलिब्रेट करतात, त्यांचं हॅलोविन असतं, thanks giving असतं, हे सगळे सण त्यांना माहीत झालेले असतात. की बऱ्याच वेळा जेव्हा आपण india ला ट्रिप प्लॅन करतो तेव्हा मुलं विचारतात सहज की हे कोण, मग आपल्याला सांगावं लागतं की ही तुझी मावशी, ही तुझी काकू, आणि ते सुद्धा एक पालकांसाठी चॅलेंज ठरू शकतं.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? असायलाच हवं. तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे आपल्याच लाडक्या चॅनलमध्ये. आजचा इंटरेस्टिंग टॉपिक मी घेऊन आली आहे तो म्हणजे अमेरिकेत मुलांना वाढवताना आपल्याला येणारे चॅलेंजेस. जेही पालक असतील अमेरिकेमध्ये आमच्यासारखे म्हणा किंवा ज्यांनी ऑलरेडी त्यांची मुलांना इथे वाढवलं असेल त्यांना नक्कीच कल्पना आहे की कसले कसले चॅलेंजेस आपल्याला इथे फेस करावे लागतात आपल्या मुलांना इथे वाढवताना. कारण साहजिक आहे, आपण स्वतः ज्या वातावरणात वाढलो आहे त्यापेक्षा कम्प्लिटली डिफरंट अमेरिकेत वातावरण आहे. त्यामुळे कुठे ना कुठे आपल्याला बऱ्याच वेळा तडजोड करावी लागते. मुलांना आपलं सगळं कसं शिकवावं या गोष्टींना त्यांना स्ट्रगल करावं लागतं. सो येस, आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच तुम्हाला सांगणार आहे. So let's start our vlog. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे भाषा आपली. बरेचसे पेरेंट्स घरामध्ये आपण इंग- मराठीतच कॉन्व्हर्सेशन करत असतो आणि काही काहींना वाटतं की आपल्या मुलांना आपण इंग्लिश शिकवावं वगैरे. तर काय होतंय की मुलं जेव्हा डे केअरला जातात, जेव्हा आपण दोघंही वर्किंग असतो, मुलं डे केअरला गेले की त्यांना कन्फ्युजिंग वाटतं की आपण मराठीमध्ये नक्की बोलायचं आहे का इंग्लिशमध्ये त्यांच्याशी बोलायचं आहे. सो त्यांचा ब्रेन कन्फ्युज होतो, कारण आपण मल्टीलिंग्युअल पीपल आहोत. आपण घरामध्ये मराठी, बाहेर इंग्लिश. सो त्यांचं बऱ्याच वेळा ग गडबड होते <laughs> नक्की कुठला वर्ड आपल्याला यूज करायचा आहे. आता आर्यनच्या बाबतीत पण मी बऱ्याच वेळा ऑब्झर्व करते. आम्ही जेव्हा प्लेग्राऊंडला येतो तर आधी सगळ्यांना ये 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 करतो आणि मग नंतर त्यांना लक्षात येतं की ते रिस्पॉन्ड करत नाही आहे. मग तो कम here come here वगैरे असं त्यांना म्हणायला लागतो. सो लहान मुलांना कळतं की ओके, ही आपली लँग्वेज यांना कळत नाही आहे, सो आपण त्यांच्या लँग्वेजमध्ये त्यांच्याशी बोलला हवं पाहिजे. मग ते त्यांच्याशी त्यांच्या लँग्वेजमध्ये बोलायला प्रयत्न करतात. मग अशा वेळी पालकांना प्रश्न पडतो की आपण आपल्या मुलांशी नक्की मराठीत बोलायचं का इंग्लिशमध्ये बोलायचं, कारण इथे बरेच जण आपल्याला सजेस्ट करतात, आपले जे मित्रमैत्रिणी असतात की तुम्ही मुलांशी तुमच्या भाषेत बोला, कारण एनिवेज ते इंग्लिश बोलणारच आहेत. मोठं झाल्यावर मग मुलांना इंग्लिश इतकं कम्फर्टेबल होऊन जातं की ते आपली भाषा बोलणंच विसरतात आणि ते इंग्लिशमध्येच आपल्याशी कॉन्व्हर्सेशन करतात. त्याच्यामुळे माझ्या बाबतीत मी अनुरागशी कंपल्सरी मराठीत बोलायचे घरी, बाहेर. <laughs> त्याच्यामुळे तो, कारण मला माहीत होतं की शाळेत गेल्यावर तो इंग्लिश शिकणारच आहे, इंग्लिश एनिवेज इथे बोलणारच आहे, त्याच्याशिवाय त्यांना इथे ऑप्शनच नाही आहे. तर येस, अनुरागच्या बाबतीत मला थोडा एवढा जास्त स्ट्रगल झाला नाही आहे, पण अरिनच्या बाबतीत आता मला खूप जाणवतं आहे, कारण आपण मराठी बोलायला शिकवतो, बाहेर मग त्यांना नक्की कुठल्या भाषेत बोलायचं हे मुलांना प्रश्न पडतो, पालकांना पण प्रश्न पडतो की यांना नक्की कसं शिकवायचं.
त्याच्यामुळे येस, हा भाषेचा आपला पहिला मोठा स्ट्रगल आहे. परंतु एक गोष्ट इथे चांगली आहे, जेव्हा आपण मुलांना डे केअरमध्ये वगैरे टाकतो तर डे केअरमध्ये त्यांचे टीचर्स आपल्या भाषेमध्ये जे शब्द आहेत जे मुलांना कळतात ते इंग्लिशमध्ये आपल्याला विचारून घेतात की मुलांना काय काय कळतं, त्याप्रमाणे ते त्यांचे बेसिक जे शब्द त्यांना कळत असतील, जसं की भूक लागली, झोप लागली, हे शब्द ते त्यांच्याकडे आपल्या भाषेमध्ये लिहून ठेवतात. म्हणजे मुलाला जर भूक लागली असेल तर ते आपल्या भाषेत मुलाशी कॉन्व्हर्सेशन करू शकतील आणि मुलाला मग ते आपलं बोललेलं कळेल. तर येस, हा पहिला मोठा चॅलेंज आहे की मुलांना नक्की भाषा कुठली शिकवायची, आपली कशी शिकवायची आणि इंग्लिश कशी शिकवायची. दुसरं म्हणजे सण समारंभ. आपल्याकडे आपण जे जे सण साजरे करतो, जे जे समारंभ उत्सव होत असतात त्याबद्दल मुलांना माहिती देणं, कारण की आपण लहानपणापासून साजरे करत असतो, आपल्या आजूबाजूला तेच वातावरण असतं. दिवाळी आली की सगळ्यांच्या घरी आकाशकंदील लागतात, लाईटिंग लागते, सगळे फटाके फोडतात, छान गोडाधोडाचं बनवतात. आपल्याला ते माहीत असतं वातावरण नक्की कसं असतं. नातेवाईक येतात, आत्या, मामा, काका सगळे एकत्र जमतात, छानपैकी आपण सेलिब्रेट करतो. अर्थात आता आजकाल थोडंसं हे चित्र बदललं आहे, परंतु लहानपणी जे आपण सगळं सेलिब्रेट करायचो, आपल्या सणांबद्दल आपल्याला जी एक गोडी निर्माण झालेली असते तर ती मुलांपर्यंत आपण पोहोचवणार कशी? कारण इथे आपण ज्या कम्युनिटीत राहत असतो तिथे वेगवेगळ्या प्रकारचे लोकं असतात, वेगवेगळ्या एथनिसिटीचे लोकं असतात, प्रत्येकाचे सणवार वेगळे असतात. तर इथे मुलांना आपण शिकवणं, त्याचं प्रत्येक आपल्या सणामागची त्यांना स्टोरी सांगा, आपण नक्की सण का साजरे करतो, त्यापैकी पण त्यांना मराठी शब्दांचे काही काही अर्थच कळत नाही, मग ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून त्यांना सांगा, मग त्यांना कुठेतरी कळतं की अच्छा हो ओके असं आहे वगैरे वगैरे. सो आपल्या भाषेमध्ये आपले जे प्रॉपर शब्द आहे त्यामध्ये त्यांना स्टोरी सांगणं की याने असा असा वध केला, याने असं असं राज्य केलं वगैरे, हे कठीण शब्द त्यांना कळतच नाही. सो हे सगळे शब्द आपल्याला त्यांना इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करून सांगावे लागतात. इथे शाळांमध्ये मुलं ख्रिसमस सेलिब्रेट करतात, त्यांचं हॅलोवीन असतं, thanks giving असतं, हे सगळे सण त्यांना माहीत झालेले असतात. त्याच्यामुळे त्यांना आपल्या सणांबद्दल पण तेवढीच आस्था निर्माण करणं हे सुद्धा एक पालकांसाठी मोठं चॅलेंज असतं. मग बरेचसे पालक आपल्या मुलांना देवळात घेऊन जातात, तिथले उत्सव कसे असतात ते दाखवतात, तिथे कशा प्रकारे आपण फेस्टिवल सेलिब्रेट करतो ते दाखवण्याचा प्रयत्न करत असतात. मग मुलांना थोडंफार त्यांना काय कळतं ते <laughs> गॉड नोज, पण मुलांना थोडं थोडं आयडिया येते की अच्छा आपलं आपण हे असं सेलिब्रेट करतो, आपण ते तसं सेलिब्रेट करतो. तर हे सुद्धा एक खूप मोठं चॅलेंज आहे मुलांना आपल्या सणाबद्दल, आपल्या सगळ्या गोष्टींबद्दल त्यांना माहिती सांगणं. नेक्स्ट म्हणजे नाती गोती मुलांना अमेरिकेत असताना कळत नाहीत, कारण इथे आपण फक्त आपणच असतो, बाकीचे फ्रेंड सर्कल वगैरे असतात, बारा जणांचे काही काही नातेवाईक असतात, सो त्यांना तेवढी रिलेटिव्स माहीत असतात. परंतु आपल्या भारतात कसं आत्या, मामा, काका, मावशी हे सगळे नातेवाईक आपल्याला माहीत असतात, सतत आपल्याला ते दिसत असतात. त्याच्यामुळे काय होते की बऱ्याच वेळा जेव्हा आपण india ला ट्रिप प्लॅन करतो तेव्हा मुलं विचारतात सहज की हे कोण, मग आपल्याला सांगावं लागतं की ही तुझी मावशी, ही तुझी काकू, ही आत्या. सो मुलांना आपल्याला अशी नाती सांगावी लागतात आणि तेव्हा मग आपल्याला जाणवतं की अरे मुलांना आपल्याला नात्यांबद्दल पण सांगणं डिफिकल्ट होतं आणि ते सुद्धा एक पालकांसाठी चॅलेंज ठरू शकतं. आपल्या मुलांना जर अमेरिकन फ्रेंड्स असतील तर आपण बऱ्याच वेळा पालकांना असं वाटतं की आपण जसं वाढतो, आपल्या भारतीयांचं जे वाढवण्याची पद्धत आहे ती पण मुलांना कळली पाहिजे. अमेरिकन स्टाईलने आपल्याला त्यांना वाढवायचं नसेल तर मग बरेचसे पालक आपली कम्युनिटी शोधतात, जिथे इंडियन्स जास्त राहत असतील अशा ठिकाणी घर घेतात, जेणेकरून मग मुलांना भारतीय मित्र तिथे भेटतील, मुलं त्यांच्यासोबत जास्त राहतील आणि मग मुलांवर आपल्या प्रकार आपले संस्कार जास्त होतील रादर दॅन अमेरिकन लोकांच्या संस्कारांपेक्षा. सो बऱ्याचशा पालकांचा हा सुद्धा प्रयत्न असतो. नेक्स्ट म्हणजे इथे सगळीकडे फ्री असं वातावरण आहे. आई वडील पालकांशी बिनधास्त बोलतात, मग ते प्युबर्टी असो, जे जे विषय आपल्याकडे आपण मुलांना मोठं झाल्यावर सांगण्याचा प्रयत्न करत असतो, तिथे लहानपणी शाळेतच तुमची पर्सनल स्पेस म्हणा, बॅड टच, गुड टच हे सगळं मुलांना शाळेमध्ये शिकवलं जातं. तर ह्या सगळ्या बाबतीमध्ये पेरेंट्स मुलांसोबत खूप ओपन असतात. अमेरिकन पेरेंट्स हे सगळं त्यांना शिकव शिकवत असतात. आता अनुराग चौथीला आहे, तर त्याच्या चौथीच्या वर्गातच त्यांना प्युबर्टीचे क्लासेस वगैरे घेतले जातात. आता बऱ्याचशा पालकांना बऱ्याच वेळा हे ऑकवर्ड वाटू शकतं, तर एक प्रकारचं हे सुद्धा एक चॅलेंज आहे असं मी म्हणेन. नेक्स्ट म्हणजे इथे मुलांना बिझी ठेव ठेवण्यासाठी पालकांना वेगवेगळ्या क्लासेसमध्ये त्यांना घालावं लागतं, जेणेकरून आपली मुलं बिझी राहतील. स्पेशली इथे स्नो वगैरे जेव्हा असतो, थंडीचा सीझन जेव्हा सुरू होतो, त्या मुलांना बिझी कसं ठेवावं हे प्रत्येक पालकासाठी एक चॅलेंज इथे आहे. मग इथे भारतीय कुटुंबातला प्रत्येक मुलगा काही ना काही शिक शिकताना तुम्हाला दिसेल. कोणी क गिटार शिकत असेल, कोणी पियानो शिकत असेल, कोणी कराटेच्या क्लासला जात असेल. तर इथे भारतीय फॅमिलीजमध्ये प्रत्येक मुलाला काही ना काही क्लास लावला जातो, कारण की मुलांना बिझी कसं ठेवावं हा सगळ्या पालकांसाठी महत्त्वाचा प्रश्न असतो. इथे बाहेर बाहेर जाऊन खेळता येत नाही कारण वेदर खराब असतं. नेक्स्ट म्हणजे ना इथे मुलांना लहानपणापासूनच शाळेत शिकवलं जातं की घरात तुम्हाला कोणी काही मारलं किंवा काही झालं तर नाईन वन वन कॉल करायचा. सो मुलांना हे माहीत असतं की लगेच काहीतरी आपल्यासोबत वाईट झालं की आपण कॉल करायचा. लहान आता आपलं जे लहानपण आहे, आपल्याला छडी लागे छमछम, विद्या ये घमघम, शाळेतसुद्धा बिंदा शिक्षक आपल्याला मारायचे, घरीसुद्धा बऱ्याच वेळा आपण ऐकलं नाही तर आई बाबा आपल्याला मारायचे वगैरे. तर इथे तसं चालत नाही, मुलांना प्रेमाने समजावून सांगावं लागतं. मुलांवर आपण चिडलो किंवा मुलांचा बाहेरून ओरडण्याचा वगैरे आवाज आला तर आपले नेबर्स इथे कधीही पोलिसांना बोलवू शकतात, कधीही कॉल करू शकतात. सो बरेचसे पेरेंट्स हे इथे घाबरून राहतात, हे सुद्धा इथे एक मोठं चॅलेंज आहे. चॅलेंज म्हणजे आपल्या मुलांना आपली भाषा लिहिता वाचता येणं खूप गरजेचं आहे, हे प्रत्येक पेरेंटला वाटतं. त्यांना ते कसं शिकवावं हा प्रश्न पडतो, कारण मराठी भाषा शिकवताना बरेचसे चॅलेंजेस येतात. त्यांना अर्थ सांगणं, त्यांना कसं लिहिणं, उकार, मात्रा, वेलांटी किंवा ऱ्हस्व दीर्घ हे सगळं शिकवणं आपल्याला बऱ्याच वेळा चॅलेंजिंग वाटू शकतं. शिवाय जे वर्किंग पेरेंट्स असतील त्यांना एवढा वेळसुद्धा मिळत नाही मुलांना सगळं शिकवण्याकरता. सो इथे मराठी शाळा आपल्या आजूबाजूला कुठे अवेलेबल आहे का हे पालकांना शोधावं लागतं, तिथे त्यांना एनरोल करावं लागतं, दरवेळी त्यांना तिकडे ने न्यावं लागतं. हे सगळं त्यांच्यासाठी एक चॅलेंजेस आहे, कारण भारतामध्ये आपल्या शाळेमध्ये आपण मराठीसोबत इंग्लिश पण शिकतो, हिंदी पण शिकतो, संस्कृत पण शिकतो, अशा वेगवेगळ्या लँग्वेजेस आपल्याला शिकता येतात, इथे शिकता येतात, परंतु आपली लँग्वेज शिकता येत नाही. सो येस, हे सुद्धा एक आपल्या पेरेंट्ससाठी चॅलेंज आहे.
सो येस, हे असे काही चॅलेंजेस आहेत जे भारतीय पालकांना थोडेसे कठीण वाटू शकतात, जे आपण लहानपणी वाढलो आहे, आपल्या आईवडिलांनी जे आपल्याला प्रक ज्या प्रकारे आपल्याला वाढवलं आहे, तर इथल्या पालकांना ते चॅलेंजिंग वाटू शकतं. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मजेत राहा, आनंदात राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.
Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day.